सावळ्याची जणू सावली अकरा जानेवारी भागामध्ये सावली म्हणते, सोमभाऊजी आज साराला साडी छान दिसत होती ना? सोम म्हणतो, सुंदर, अतिसुंदर. बबलू म्हणतो, सोम जरा जास्त होतंय, जास्त होतंय. सोम भानावर येऊन म्हणतो, तसं काही नाही, एखादा सुंदर असेल तर त्याचं कौतुक करायला पाहिजे ना, म्हणून केलं. सावली म्हणते, मी कुठं काय बोलले, काहीच नाही बोलले. आता दोघांमध्ये मस्करी होते आणि सावली निघून जाते. जयंती रील्स करत असते. अप्पू हसायला लागतो. सारंग म्हणतो, काय झालं? तो म्हणतो, तायडे बघ ना, सारंग दाजीला साधा धोतर पण नेसता येत नाही. सावली खुदखुद हसायला लागते. सारंग म्हणतो, सोपं नाही ते. आपू म्हणतो, तायडे तू त्यांना सोळं नेसून दे ना. सावली सारंगला विचारते, तुम्हाला चालेल का? सारंग म्हणतो, हो चालेल ना. ती पहिले त्याला पकडते आणि व्यवस्थित उभा करते. तिच्या स्पर्शाने सारंग हादरतो. आता सावली त्याला सोळं नेसत असते. आपू म्हणतो, सारंगदाजी कसले भारी दिसताय ना तुम्ही. सारंग म्हणतो, मग? आणि सावलीकडे बघतो तर सावली स्माईल करत असते. तो म्हणतो, नाही दिसत का चांगला? सावली स्माईल करते आणि छान दिसता म्हणून मान हलवते. सखदेव रामभाऊशी बोलत असतो. तेवढ्यात कानू आणि एकनाथ येतात. एकनाथ म्हणतो, सखदेवा झाली का तयारी? रामभाऊ कुठे आहेत? कानू म्हणतो, रस्त्यातच आहे, येतील एवढ्यात. तेवढ्यात बबलू आणि सोम येतात आणि बघतात तर जयंती वाकडं तिकडं होत रील्स करत असते. बबलू म्हणतो, यांना असं काय होतंय? कानू म्हणतो, तिच्याकडे लक्ष नका देऊ तुम्ही, आमच्या घरातलं पागल येते. मगाशी काय ते व्हिडिओ करत होती आणि आता रील्स, हिचं ना असंच चालू राहतं. बबलू म्हणतो, अवघड आहे बाबा. बबलू म्हणतो, बरं मला एक सांगा, काही आयडिया नाही म्हणजे तुम्ही काही नियोजन केलं का? सखदेव म्हणतो, कसलं नियोजन? बबलू म्हणतो, अहो आपल्याला सारंगदादा आणि सावली वहिनीला एकत्र आणायचं ना, त्याचं नियोजन. सखदेव म्हणतो, आम्ही काय नियोजन करणार? एकनाथ म्हणतो, आणि हे काय असतंय? कानू म्हणते, अहो एकत्र आणणारा तो विठ्ठल, आपण कोण ना? बबलू विचारतो, म्हणजे तुम्ही कधी नियोजन करतच नाही? ते म्हणतात नाही. एकनाथ म्हणतो, जे काय करायचं ते विठ्ठलच करतो. त्यानंतर कानू पण बोलते. आता बबलू आणि सोम एकमेकाकडे बघायला लागतात, कारण एवढी साधी सरळ लोकं बघून त्यांना खूप कौतुक वाटतं. बबलू म्हणतो, ठीक आहे, काय नियोजन करायचं आम्ही करतो, तुम्ही देवाला प्रार्थना करा, सारंगदादा आणि सावली वहिनीला एकत्र आण. ऐश्वर्या स्वतःचं मस्त आवरते आणि मोबाईल बघायला लागते. त्यामध्ये तिला जयंतीचा व्हिडिओ दिसतो आणि त्यामागे सावली सारंगला सोळं नेसवताना. आता तर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, असं कसं होऊ शकतं? नाही नाही, हे व्हायला नाही पाहिजे आणि असं मी होऊ पण देणार नाही. पण मी काय करू शकते? हे सगळं अडवायचं असेल तर मला तिकडे जावं लागेल. त्याआधी मला एक काम करायचं. सावली आवरत असते, मस्त नऊवारी, नाकामध्ये नथ. तेवढ्यात कानू येते आणि म्हणते, अगं बाई साऊ, लय भारी दिसून राहिलीस ग, लय झाक नटलीयस, अगदी लक्ष्मीसारखी दिसून राहिलीस तू. ती तिला गजरा लावत म्हणते, साऊ नाही म्हणजे दरिद्री नाही म्हणता येणार, पण लईच हालकेची दिस काढलेस तू. आता तुझं आयुष्य सुखाचं जावं एवढीच विठ्ठलाजवळ प्रार्थना आहे. लय भारी दिसून राहिलीस बघ, कुणाची कुणाची नजर नको लागायला. बाहेर सगळेच वाट बघत असतात. जयंती म्हणते, काय आहे, प्रत्येक सीनमध्ये डायलॉगची सुरुवात मीच करायची का? कोट्टलवारांची राजकुमारी असून मी एवढ्या लवकर तयार झाले, बघा मेंदळेबाई कुठे आहे? कानू म्हणते, बास जयंती बास. अपू म्हणतो, वहिनी अक्कीला तयार व्हायला वेळ लागतो, कारण तिने आधी सारंगदाजीला मदत केली आणि मग ती तिचं आवरायला गेली. आता बबलू आणि सोम सारंगकडे बघायला लागतात. सारंग म्हणतो, आवरायला मदत केली म्हणजे धोतर नेसता येत नव्हतं ना मला, तेवढंच, बाकी काही नाही. सोम म्हणतो, दादा तयार मात्र तू छानच झाला. बबलू म्हणतो, हम्म, आतला आनंद बघा कसा झळकतोय. सोम म्हणतो, काय रे सारंग दादा, तुझ्यात आणि सावली वहिनीत कॉम्पिटिशन लागली का? कोण जास्त छान दिसणार? बघ ना सावली वहिनी किती छान तयार झाली, किती सुंदर दिसते. आता सारंग हळूच सावलीकडे बघतो. ऐश्वर्या किचनमध्ये जाते आणि म्हणते, अमृता वहिनी चल तयार हो, आपल्याला त्या मुलीच्या घरी जायचे. हे ऐकल्यानंतर अमृताला खूप आनंद होतो, पण ती विचारते का? ऐश्वर्या म्हणते, तुला नाही यायचं का? अमृता म्हणते, नाही यायचं ना. ती म्हणते, जा आणि मग तयारी कर. मनात म्हणते, अमृता वहिनी मी निघून गेल्यानंतर तुला दूध कोण देणार? तू चुकून प्रेग्नंट राहिली तर मी या घरामध्ये कधीच पाळणा हलू देणार नाही. ऐश्वर्या बॅग घेऊन खाली येते. तिलोत्तमा हसत म्हणते, का गं कुठं निघालीस? ऐश्वर्या म्हणते, त्या मुलीच्या घरी. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. ती म्हणते, मॉम थांबा, आणि व्हिडिओ दाखवते. तो बघून तिलोत्तमा चांगली शॉक होते आणि म्हणते, चल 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 मी पण येते. ऐश्वर्या म्हणते, मॉम त्याची काहीच गरज नाही, मी जाते आणि सगळं व्यवस्थित करते. चंद्रकांत म्हणतो, ऐश्वर्या तू जा, पण मी सारंगला चांगलाच ओळखतो. सावलीचं सत्य त्याच्यासमोर आलं ना, तो सावलीचा आपणहून स्वीकार करणार. तिलोत्तमा तू सारंगला चांगलीच ओळखते, आपण त्याच्यावर चांगले संस्कार केले, चांगलं काय वाईट काय याची जाण आहे त्याला. तिलोत्तमा म्हणते, मला चांगलंच कळतंय, माझ्यासमोर सारंगचं कौतुक करून खरं तर तुम्ही त्या मुलीचं गुणगान गाताय. आता चंद्रकांत तिलोत्तमाला बरंच काही सुनावतो. तेवढ्यात अमृता येते. तिलोत्तमा म्हणते, तुझं काय, तू कुठे निघालीस? ऐश्वर्या म्हणते, मॉम माझ्याबरोबर, हिला पण कळू द्या ना सावलीचं सत्य. अमृताला म्हणते, जा जा, तुला त्या मुलीचा खूप पुळका आहे ना, जाऊन बघून ये तिचं खरं सत्य. दोघी निघून जातात. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा तू उगाचच पैज लावली, कारण मला माहिती आहे तू पैज हारणार. एक एक करून सगळेच सावलीकडे जाणार आणि तिचा चांगुलपणा बघणार आणि एक आणि एक दिवस ही ऐश्वर्या पण सावलीकडून बोलणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.